नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जनता पक्षामध्ये आज मोठी घडामोड आहे. भारतीय जनता पक्षाचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून नितीन नबीन यांचं नाव पक्क झालं आहे. दिल्लीमध्ये पक्ष कार्यालयात त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी खुद्द पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि बरेचसे बी जे पीचे नेते तिथे पोचले होते. म्हणजे याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की नितीन नबीन जे सध्या कार्यकारी राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, काही महिन्यापूर्वीच त्यांची निवड झाली, पण ते कार्यकारी होते, म्हणजे हंगामी होते. आता त्यांच्याकडे पूर्ण चार्ज दिला जाणार आहे. त्यासाठीची निवडणूक, ते निवडीची प्रक्रिया आज सुरू झाली. भाज भाजपचं बारावे अध्यक्ष, भाजपचे बारावे अध्यक्ष म्हणून नितीन नबीन यांची अविरोध निवड होईल असं असं दिसत आहे. कारण कोणी अर्ज कोणी अजून दुसऱ्याने अर्ज दिलेला नाही, त्यामुळे यांचं अविरोध बिनविरोध नबीन अध्यक्ष होतील. आणि उद्या सकाळी साडे अकरा वाजता नितीन नबीन दिल्लीमध्ये पक्ष कार्यालयात राष्ट्रीय अध्यक्षपदाची सूत्र हाती घेतील. म्हणजे भाजपसाठी हा मोठा इव्हेंट आहे. म्हणजे J P J P Nadda यांच्यानंतर भाजपला नवा अध्यक्ष शोधण्यामध्ये मोठा त्रास जात होता. त्रास म्हणजे चॉईस खूप होतं, पण त्यातून कोणाला निवडायचं, वेगवेगळी नावं पुढे येत होती आणि मागे पडत होती. त्यात बी जे पीने प्रचंड विचारमंथन, घनघोर चिंतन, प्रचंड विचारमंथन, त्यानंतर हे नितीन नबीन यांचं नाव पुढे आलं आहे आणि उद्या ते चार्ज घेत आहेत. आता नितीन नबीन हे बिहार बिहारचे आहेत. म्हणजे बिहार बाहेर त्यांना फारसं कोणी ओळखतही नव्हतं अशी परिस्थिती होती. म्हणजे बिहारमधल्या बांकीपूर विधानसभा मतदारसंघातून तब्बल पाच वेळा ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. म्हणजे अनुभवी अनुभवी नेता आहे, पण बिहारचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नितीन नबीन हे फक्त हे फक्त आणि फक्त पंचेचाळीस वर्षे वयाचे आहेत, फोर्टी फाईव्ह.
म्हणजे भाजपने हा मोठा प्रयोग केला आहे की एवढा तरुण नेता फोर्टी फाईव्ह, त्याच्याकडे राष्ट्रीय पक्षाचा राष्ट्रीय धुरा दिलेली आहे. म्हणजे आतापर्यंत जे भाजपचा जो इतिहास आहे, अटल बिहारी वाजपेयी हे भाजपचे संस्थापक अध्यक्ष, नंतर राजनाथ, अमित शहा आणि अलीकडे जे पी नड्डा, यात नितीन गडकरी राष्ट्रीय अध्यक्ष होते. तर नितीन गडकरी बावन्न वर्षांचे होते जेव्हा ते अध्यक्ष झाले तेव्हा ते बावन्न वर्षांचे होते. परंतु आता भाजपचा तुम्ही आता इतिहास पाहिला तर हा सर्वात तरुण अध्यक्ष आहे, सर्वात तरुण अध्यक्ष जो बी जे पीच्या राष्ट्रीय अध्यक्षपद म्हणजे देशात देशभरातला राष्ट्रीय देशभरातला भाजप याची धुरा सांभाळण्याची धुरा नितीन नबीन यांच्याकडे येते आहे. फक्त पंचेचाळीस वर्षे वयाचे आहेत, कल्पना करा. बिहारचे आहेत, बिहारमधून तुम्ही नाव नितीन नबीन नाव फारसं ऐकलं नसेल, ते तसे ते सक्रिय होते, पाच टर्मपासून आमदार होते, पण त्यांचे त्यांचं कार्यक्षेत्र वेगवेगळ्या फील्डमध्ये होतं, पण अचानक ते प्रकाश ज्योतात आले आहेत. त्यामुळे आता नितीन नबीन यांच्यापुढं काय कुठली आव्हानं आहेत, कुठले चॅलेंजेस आहेत, ती मोठी यादी आहे. संघटनात्मक पातळीवर नबीन यांना चमत्कार करून दाखवावा लागणार आहे, कारण आता लगेच बंगालची निवडणूक आहे, तामिळनाडू आहे, आता ओळीने निवडणुका लागल्या आहेत. हे वर्ष दोन वर्ष निवडणुकाच निवडणूक आहेत. सर्वात महत्त्वाची म्हणजे बंगालची निवडणूक आहे. कुठल्याही परिस्थितीत भाजपला ते जिंकावीच लागेल. अशा वेळी भाजपने एकदम यंगेस्ट अध्यक्ष दिला आहे. आता ते कसे काम करतात, त्यांना जनता किती उचलते, पक्षाला कसं पुढे नेतात, याच्याकडे सगळ्यांचीच लक्ष आहे. आपण याचे नवीन अध्यक्षाचं स्वागत करूया. तुम्ही हे नाव फार कमी ऐकलं असेल, अलीकडे अलीकडे कार्यकारी अध्यक्ष झाले तेव्हा पण त्यांचं नाव मैदानात आहे. कॉमेंट करा. नमस्कार.